चाय पी दी क्या सुनील को?
हा. हे रामराज्य अयोध्याच्या पाचशे वर्षापासून जे रामजीनं त्याग केला होता, दोन हजार बावीस तारखेला दोन हजार चोवीस ला रामजी आपल्या अयोध्यामध्ये प्रवेश करत आहे. या खुशीमध्ये मी नागपुरामध्ये कलमना वस्तीत अकराशे अकरा किलोचा भव्य लाडू बनवलेला आहे. आम्हाला एवढा उत्सव आहे की नागपूर आणि पूर्ण हिंदुस्थानामध्ये दिवाळी सारखा जयघोष आहे. या खुशीसाठी आम्ही ना अकराशे अकरा किलोचा लाडू बनवलेला आहे. या लाडूला सर्वांच्या अ, रामजीच्या चरणी अर्पित आहे आणि सर्वांना याचा प- प्रसाद घेण्याची कृपा करावी नागपूरवासियांनी. जय जय श्रीराम.